राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता आहे ना जरा मी रनिंगला आलो होतो इकडेच. आता इथून रनिंग केली थोडी, इथं व्यायाम केलाय. इकडं बघा काय आभळ आलंय. आत्ता सूर्य इथं होता, कपकने आभळ आलं भाऊ सगळं वर. हो का, सरकू पण राहिलं. मी थोड्या वेळ जर मोबाईलच धरला ना तेव्हा पुढं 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 पळू राहिलंय आभळ नुसतं. हा, आज पाऊस येतोय वाटतंय, नाही तर आज गरमणार आहे लई येड्यावानी. चला बघू घरी जाऊन आता राजहंसला थोडे हळद घालतो. आता सकाळी येताना ना थोडं त्याला खाऊ घातलं होतं बरं का. आता आजीने त्यांनी सोडून दिलं असं ना एखाद्या वेळेस. बाबाची मोटर चालू होती, बाबा आता मोटरकडे असतील. चला आता घरी गेलो आवरतो, करू काम आता. अरे हो का, फास्ट गेलाय रे बाबा तू. काय करता?
काय नाही काय नाही.
कांद्याला का बांधलं?
हे तिकडे लटकून द्यायचं बियाचं नाही.
झाली का मोटर बंद का नाही अजून? अरे गोल्या मोटर तिथलचे सगळे पंख काढले तर हळद सगळी यायला लागली. ते काय झालं, हवाच जात नव्हती. काय रे, काय पाहिजे तुला? हां, काय पाहिजे? प्रज्ञेशन ते गेल्यापासून गोल्या पण जरा नाराज नाराजच झालाय. आहे का नाही गोल्या? हां हां, काय काय नुसता झोपून राहतोय. ते काय झालं, पंखाच्या खाली ना मरणाचा घाम येत होता त्याला, आणि त्यांनी ते सादळत होतं, त्याच्यामुळे ते पंखच काढून टाकली. आता हवा तरी जाते त्यात थोडी. आता खाऊ घातलंय, बसलाय आता गडी. त्याला काय झालं रे? तुम्हाला थोड्या वेळाने सोडीन. कसा आवाज काढीत ते हळूहळू. चला चला, आरडलं बुवा. आज आज आवाज निघायला लागलाय त्याचा. अरे हा, नाही तर उगं कानल्यावाने आवाज निघत होता बाबा त्याचा, आता आवाज काढायला लागला तो.
हा, ते फक्त बोर्ड बी होईल ते.
हा,
ते तिथं जे आहे ना निबर भाग होईल.
मी गाठ होईल ना अशी.
निबर भाग झाला का झाला मग. हा, गाठ
मी आज स्प्रे आणतो तो किडे नाही पडायचं म्हणजे ते थोडाफार मारायला थोडा थोडा.
हा, तरी बी आण.
अजून नाही पडले, हळद घालतो
नाही, पण त्यात नियम नाही पाण्याची
आता थोड्या वेळाने ना. मग आवरलं का आपण हळद घालू, म्हणजे हे करू फक्त.
हा, हळदीनं बी.
तुला कर्मा नका. हा, प्रज्ञेशन ते गेले, तुला कर्मा नका. हा, घ्यायचं का बोलून? जर बोल त्यांना, या भो लवकर तुम्ही म्हण ना. <laughs> नळीच्या खाली थोडं लिंबूनी परत दिलं.
परत
लिंबूनीला आपल्याला एक जुगाड करायचं राव बाबा, उन्हाळ्यातच आंब फुटले पाहिजे लिंब, असं काहीतरी सांगा मला.
हा, मग ते फक्त त्याला मे महिन्यात आहे ना पूर्ण ताण द्यायचा.
हां,
मेच्या अगोदर हे आणि जूनमध्ये.
जूनला नाही, आपल्याला एप्रिलला फुटले पाहिजे डायरेक्ट लिंब, धडा धडाच.
मग एप्रिलला फुटले पाहिजे, तर मग तवर हे करायचं,
मग त्याला जानेवारीला ताण द्यावा लागेल का?
ताण द्यायचा.
आणि ते बोरट बोरट ते बोकडाची पाचरट चारट ती कट टाकायची असती, तवाच टाकायची असती का ताण द्यायच्या आधी?
हा, कोणती बोर? चार चार चार. हा, ते ताण द्यायच्या अगोदर नाही, ताण देऊन झालं का पाणी देतात ना मग त्यावेळेस
मग हा का,
म्हणजे
या लवकर मग चहा घ्यायला.
आता का चहा सांगितलं ना आता.
काय करता आता? गहू धुता होय. चला रे, चला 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 चल ए, चल चला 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 चला. ए तू कुठं निघाली? हिला तर नाटकच पाहिजे भोया पंख आहे का हे रे बाहेर. तेव्हा कधी एकच पंख आहे करीत. बघितलं का बाबा?
थोडी थोडं हे झालं का?
2 मिनिट बघ, तसंच धरून ठेवा, तसंच धरून ठेवा, तसंच धरून ठेवा.
पकडला पकडला.
थोडं थोडं बाहेर वाढायचं. थांबा 2 मिनिटं, थोडं
हा हा
द्या सोडून. जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे. ते आता इथंच ठेवा.
ठीक आहे.
तुला काय, तुला लावायची का हळद? घे मग, धर जा. तिला ये ना, ती काय नाही करीत. आज पिल्ल जाणार आहे ती, कालच विकले. काल तो मुलगा आला होता, त्याने पैसे वगैरे देऊन टाकले. आज तो घेऊन जाणार आहे. चला रे पसरण थोडे असे असे. चला उन्हाला, चला उन्हाला, चला वा उन्हाला. मी जर नसलो ना तर ते ह्या बॉक्समध्ये ना पॅक करून देऊन टाका. याला फक्त बॉक्स पाडा, म्हणजे नाही का श्वास घेता आला पाहिजे त्यांना.
पाडीत ना हे याच्यावर काही टाकावं लागेल राव.
आता हे 6 आहेत. काय
हे पायगुत्ते हे असं याच्यात दे
ते भूसबीस टाका ना थोडं, गव्हाचं भूस द्यायचं टाकून.
चालन का?
हा अजून अंडे ठेवू आता. आता मध्ये बदकाचे पण अंडे येणार आहे आपल्याकडे. मी एका जणाला म्हणलोय तू बदकाने अंडे दिलेत मला दे. बघू आता बदकाचा अजून हे करू आपण मस्तपैकी. मग बदकं बी काढू. राजहंसचे आता नाही भेटायचे शक्यतो, पण बदकाचे काढू आता. बदकं घ्यायचे आपल्याला. ते चावलेलं उभा राहिलेत. चला मी येतो शॉगवरून एक 5च मिनिटात.
नाही ना.
येईन येईन थोड्या वेळाने का होईन येईन.
हा
हे आणला बरं का स्प्रे.
आणला का?
हा
हा त्यांना फक्त पाणी बघ बरं
वास कशाच येऊ राहिले ते? याचा वास येतोय सडक्या कांद्याचा नाही, त्या गव्हाचा.
सडक्या कांद्याचा.
पाणी वतलं.
तेव्हा का हे स्प्रे आणला.
हा हा
दुपार म्हणजे थोडं ऊन उतरलं का लावू मग.
नाही नंतर नंतर आता नको, आग होईल.
आता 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 नको छेडायला त्याला, लय आग होईल. सकाळी थोडं गार राहिलं का मग तेव्हा देऊ मारू. तर पिल्लाला कस काय नाही आलं कडे? आ काय झालं? वास ते लय घाण वास येतोय त्याचा. ते सकाळी आणलं ना ते गहू. हो
ते जमीन इकडे मोठं मग मोठे टाके.
हा कसं काय काढलं, बॉक्स पाडलं होय?
हवे काय एवढं कापलं,
कशी काढता आता?
हवे नुसतं धक्का लावला काय येत आहे खाली नाही का? आणि हे चाळलं काय येत आहे जशी थोडं घेतो.
हळूहळू हळूहळू चल.
नाही नाही, हे काय आता मग छाटलं बी होत आहे मोठं.
गोणे कोणते भरले?
हे भरले का
एक दोन, ही एक नंबरची दिसती.
ही एक नंबर आहे. मग हा आता नाही, आता एवढं केलं जेवण.
जेवण केलं का? बर बर, कर ते. आता मी शॉर्ट व्हिडिओ रेकॉर्ड करतो आणि कांदे भरतो थोडे.
तू नाही नाही भाकर काय अगोदर आहे पोरा.
हा हा, मोटर नाही चालू केली आज?
सकाळी तिला रात्रीची लाईन,
अरे हा, आज ते ते कोणाच्या डोक्यात आहे?
रात्रीची लाईन आहे ना.
सकाळच्या केळी आणली काय?
आबा हे ते येईन दिले
त्यांचे केळ का केळ आले बाबा, आपले केळ केळ यायना, काहीच व्हायना, काय चाललंय? नुसती आपली 12 महिने झाले तिला अजून केळाचं घड नाही अजून, तर काय तिचं काढून टाका मायामध्ये ती, आहे का नाही?
नाही जुलैला वांगा जरी निघला तरी हे हे टाके भर त्याच्यात.
बरं बरं, थांबू थोडं वेळ थांबा भाऊ, आता मला आहे ना जेवण करू द्या, मग मी टाकतो आता.
हा हे बघ ना, हे सगळा प्युअर माल आहे, भोगा आहे
त्यात आणि त्यात पिवळ मारली.
याच्यात हे
आणि याला जॉईन कसं दुसरी जाळी बघावं लागेल आता.
याच्यात दुसरी जाळी सुट्टे झालं.
मागच्या वेळेस केलं तसं
हा आणि मग त्याला
तसंच करायला पाहिजे होतं याला. हिचं लय नुकसान झालं, हिला पाडलं होतं अख्खं, लयच नुकसान झालं तिचं.
हा ना ते आता त्या दिवशी केलं ते
जाऊन दे, चला
जमा
चला भाऊ, आता या गोण्या आहे ना या जाळीत द्यायच्या टाकून इथलच्या सगळ्या गोण्या. हो फुल नका भरू, मग उचलता नाही यायचं मला.
ते हे करतो ना.
सकाळचं आबळ सगळं गेलं भाऊ तिकडं निघून. इकडून आहे एक दोन काळे पण हे नाही पडायचं पाऊस. चला झाला कांदा आता बस ना.
हे गमेल घे बरं इकडं स्टीलचं.
कोणतं बरं
ते कुठं गेलं ते पोरग आलं कमन नाही
ते अहो त्याच्या बाबाला हे झालंय प्रॉब्लेम, काय म्हणते त्याला, अटॅक आलता आता ते दवाखान्यात आहे.
मग यांना चारा पाणी टाकलं काही.
त्याला सुट्टी झाली, त्यांना टाकतो ना. चला रे चला, धरा चला, पडा तुटून पडा.
लाईट डीम हो राहिली गाडी, लाईट डीम हो राहिली. चला आता थोडं खाते ते. हा डोकं दुखत आहे, कांदे वाहिले का कडचं आहे ना, एवढं कांदा रिकामा झाला का बाबा? हे बारकाल्या कांदे आहे ना त्याच्यात द्यायचे टाकून बरं सगळे. हा हा ते रिकाम झालं आणि ते सगळे ते टाकून द्यायचे.
त्यासाठी ते आता हे झालं ना.
बाकी आता कांदा झालाय मस्तपैकी सगळा भरून.
मला होय ते तंदूर दिल कुठं असलं तर मग.
हो तंदूर, तंदूर मी काल कुठेतरी बघितलं याच्यात स्टोर रूम मध्ये.
हा.
तंगूस ना, हा तंगूस मी काल बघितलं.
हा तंदूर
चला आता राजहंसला खायला पण आणलंय, त्याला आता पट्टी केली मस्तपैकी.
इकडे ठेवते पावसाने दाबर पाहतो
काय भारी आबळ झालेत बघा ना. हा काय भारी आबळ झालेत.
पान
जरा जादू आहे आपल्याकडे, आपण उभे राहिले राहिले आणलं तंगूस. आता काय करता तंगूसनी?
हे गोण्याशिवाय
घरच्या का घरी ठेवायच त्या? ओके भारी काम झालं. चला भाऊ आता ट्रॉलीचे चाक मस्तपैकी बसवलेत बरं का आपण. आता फक्त ट्रॉलीचं इथं वेल्डिंग मारून आणायची आहे. हे बघा हे नाही, हे पुरं असं मस्तपैकी घासून घ्यायचं याच्या लेवलला फक्त असं हे नाही अख्खा तुकडा उडून, आणि ना इथं वेल्डिंग मारायची. इथं वेल्डिंग सगळी तुटली होती. हे बघा हे कसं होतं हे, त्याच्यामुळे ते बाकी चाका बिका आता दंडम बसवलेत. चाकाला पण इथं आहे ना, इथं एक वायसर टाकावं लागेल आपल्याला. इथं लय अंतर झालं हे अंतर तिकडं बी तसंच झालंय, कारण की ते जुने चाकं होते ना हे वाले, याचं आहे ना हे अंतर मोठं होतं, हे अंतर असं उभं. चला आता हे बी टायर कशाला तरी आपण कामाला आणू, छोटं काहीतरी गाडा बिडा बनवायला. अय गोल्या बंटे, गोल्याची लय भारी सोय आहे बघा. अय गोलू तुझी लय भारी सोय आहे भाऊ. हा बसला भाऊ. त्याच्यामुळे ना इथं हे पाणी येतं वरती, टाकी भरली का ओव्हरफ्लोरचं पाणी इथं येत असं, इथं मरणाचं गार पडत ते तिथं गडीत तिथंच झोपतो. <laughs> डेंजरस काम आहे गडीचं. पावसाचं वातावरण झालंय बरं का, इकडून परत असं आभाळ आलंय कालच्या वाणी. येतो काय काय माहिती बाबा, काय माहिती. भारी जाळी बनवली एकाने, कांदा चाळीत की भारी बनवली. हा तुम्ही बघितली का? काय भारी बनवली हो. वरती पत्र्याला जागा मस्तपैकी गेट बीट बनवलंय तिला. उगा काहीतरी बरं का, इथून ते इतकी उगा काहीतरी 10-15 फुटाची असन, 15 बी नाही 10 फुटाची असन, 10 बाय 6ची अशी भारी बनवली ना भाऊ.
हा
मी तर म्हणलं अशीच बनवून घ्यावं आपल्याला बी एक मस्तपैकी.
आणि पांढरी जाळी
पांढरी ही जाळी अशी अशातली जाळी बारीकीची.
म्हणजे
हा कुणाल दादानी केलं ना तशी तशी जाळी आहे. अय हेर पडे. आता राजहंस बसलाय तिथं, खाद्य टाकलं त्यांना, आता गडी बसलाय इथं आता. अरे कम आरडतो वरती जोड पिल्ल. अय अरे वर काय करतोय भाऊ? हाय <laughs> डंबेल्स आहे काय बाबा?
आहा. व्यायामाला तिकडेच यावं लागेल गाड्या मला आता. काय रे, काय झालं तुम्हाला? हा, यांचं बघून ह्यो पण आरडतोय बघा. चला भाऊ, पाऊस यायला सुरुवात झाली, इथं थेंब पडायला लागलेत आता. हो का बाबा, पाऊस यायला लागला.
आला.
हा, हे काय, हे बघा थेंब पडायला लागली इथं.
चांगली गोष्ट आहे.
चांगली. आता आता काय आहे का बाहेर?
आता काय?
कांदे बिंदे नाही ना बाहेर, गोणे बिने?
ते काळं तळत काढा आणि ते वरण्यावर टाका.
वाजायला लागले पत्रे. शेळ्या कशा पळात्यात इकडे तिकडे बघा आता. जायली जोरात आला, मस्त मोठे थेंब इथे काही. गच्चीवर जाऊ आपण. अरे बाप, काय ते बघा. गौरे नाही, गौरे नाही, आलो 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 आलो. तळ टाकायचंय वैरणीवर. कुठं गेला? आला इथे लय जोरात. त्याचा काय प्रॉब्लेम नाहीये. गोल्या काय केलं अवतार? सडा मारायची गरज नाही आज पाण्याची. म्हणता म्हणता लयच भारी आला. ही का उधळू राहिली आता. चला चल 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 चल, चला रे वात, चला वात, पळा पळा पळा, जात पळा गौरे वयात. अंडे आहेत का? अंडे आहेत गाड्या. हे पाच पाच अंडे आहेत भाऊ. अरे देवा, शे म्हटलं बाबा एक. अर फुटलं ती. धर रे गोल्या, चल खाऊन घ्यायचा, घे खाऊन. बंटे तुला नाही आता, तू नव्हती, तुला नाही. वातावरणच बदललं भाऊ लगेच. बाप म्हणते एसटीचा कलरच बदलला. वातावरण सगळं धुवूनच निघलं 5च मिनिटात. आता आपल्याला ह्योच पाऊस आता भेटणार डायरेक्ट ऑगस्टला पाऊस आपल्याला. जून जुलैला थोडा थोडाच होईल. उगा ते एक ढग फुटलं होतं, हे सगळं पडलं पाहिजे नाही का, मग माझ्या येईन. वाढला वाढला पाऊस. अयो विजा कर कुठं राहिला डायरेक्ट आता. काय रे पान लागत का? अरे बापरे, वार वावधून सुटलं बाबा, वार वावधून सुटलाय आता. काळोखच झालाय काळोख. इकडं घुसलाय पाऊस. काय आता काय मका घेऊ इकडं, ती नाही भिजायची. काय पाऊस आहे बाबा ह्यो. हो काय मोठं ते थेंब आहेत. मशीन
पोलिसाची गाडी घेतली.
पोलिसाची गाडी भिजली, मला मशीन आणावं लागेल गाड्या. चल ना पुढं आहे बाबा.
विचारात एक एक दोन ठिकाणी होईल.
अरे बापरे, पायऱ्या पाडायला लागले. दाद्या तायला तू तर बाहेर निघलाय. हो बाहेर वात बाहेर निघाले सगळे लगेच. काय बाहेर 5 मिनिटात सगळा नक्षाच बदलला बोईनी पावसानी. सगळं असं पावसाळ्यावानी दिसायला लागले, सगळे झाडं चमकायला लागली एक नंबर मध्ये, इतकं भारी.
हा.
होय बाबा, पाणी तर भर इथपर्यंत घुसलंय भो. बाबाला काय झालं
कंबर कंबर.
आता? हे असंच राहून द्यावं, उद्या बघ, उद्या ते भरावून घ्यावं लागेल.
मी एवढी गोणी आत घालायची याच्यात फक्त, मग झालं.
बर बर,
ही आता ढकलून ढकलून हा ढकलून ढाकलून ते तरी घाल आज मंगळवार आहे.
नक्षाच बदलला बाबा डायरेक्ट. सगळे झाडं ते धुवून निघलेत मस्तपैकी एक नंबर मध्ये. नक्षाच बदलला भो डायरेक्ट.
ढकलून ढाकलून ते तरी घाले होतो.
हा घालतो घालतो, मी एकदा व्हिडिओ काढून येतो ना मागची. वा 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 वा, मी आत्ता म्हणलं व्हिडिओत कॉन्टेंट नाहीये. <laughs> पाऊस आला, अरे बापरे. कदाचित मी ते रेकॉर्ड टाकणार नाही, पण म्हणलो होतो मी आत्ता व्हिडिओत आजकाल काय कॉन्टेंट भेटाना, पण असं कॉन्टेंट भेटलं हे पावसाचं वातावरणच आज झालंय जसं काय. वा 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 वा, लयच भारी आहे बघा ना. पन्हाळ व्हायला लागले डायरेक्ट, इतका पाऊस झालाय. तर तिकडे एक पन्हाळ, लयच डेंजर पाऊस झालाय. माका पडली भाऊ सगळी, इथं सगळी झोपली माका. आता मग मंडळी आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मला कमेंटमध्ये सांगा बाबा तुमच्याकडे पाऊस आहे का नाही, म्हणजे गारा बिरा पडू राहिले का नाही. मी आता बातम्यात बघितलं होतं 2-3 दिवस आधी गारा पडल्यात बाबा का नाही, मला कमेंट करून सांगा. आता चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye.